आणि आपण वळूया आता अधिवेशनातल्या बातम्यांकडे. लेक लाडकी योजनेचा केवळ पंधरा ते पन्नास टक्के महिलांना फायदा होणार आहे, त्यामुळे इतर महिलांचा अपमान सरकारनं केला, त्यामुळे सरकार विरोधात हक्कभंग आणणार अशी तशी नोटीस देण्यात आल्याची माहिती विरोधी पक्षनेते vijaywaddetiwar यांनी दिली. त्यामुळे आता सरकार लेक लाडकी योजनेवर काय स्पष्टीकरण देणार ते पाहावं लागणार आहे.
बजेट सभा, अंतरिम बजेट सुरू असताना अशा प्रकारे सांगणं, तेही वित्तमंत्री तिथे असताना कॅबिनेटचा निर्णय. म्हणून माझी सभागृहाला विनंती आहे, आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे, हा हक्कभंग आहे, आम्ही हक्कभंग दाखल करूच, तो कसा आहे हेही सांगू, पण झालेली जी घटना आहे ती या सभा सार्वभौम सभागृहाचा हक्क आणि अधिकार डावलणारी आहे एवढंच सांगतो.
ते नाराजीच्या मानसिकतेतनं, नकारात्मक मानसिकतेतनं अशा पद्धतीचा सरकारवरती आक्षेप करतायत. सरकारनं नियमानुसार योग्य ते निर्णय घेतलेले आहेत.